28 नोव्हेंबरला चेंबूर येथील तुलसी टेक्निकल इन्स्टिट्यूट, लायन्स क्लब आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने कार्यक्रमाचे आयोजन स्वामी विवेकानंद हायस्कूल सभागृहात करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे व मार्गदर्शन नशाबंदी मंडळाचे कार्यक्रम समन्वयक मिलिंद रूपचंद पाटील यांनी "Say no to drugs, yes to life" या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तुलसी टेक्निकल इन्स्टिट्यूटचे प्राचार्य व्ही. एस. प्रसाद, समन्वयक प्रीती शेट्टी, लायन्स क्लबचे जिल्हा अध्यक्ष lion Manish Landge, zone chairman lion Sangeeta Kasliwal, Tulsi technical institute मधील 450 युवकांनी सहभाग घेतला. यावेळी कार्यक्रमाची सांगता अंमली पदार्थ विरोधी शपथीने करण्यात आली, अशी माहिती नशाबंदी मंडळाचे कार्यक्रम समन्वयक मिलिंद पाटील यांनी सांगितले.
मी Zone Chairperson, District 323 1A2, MJF Lions Sangeeta Kasliwal. आज गुरुवार 28 नोव्हेंबर 2024 रोजी चेंबूर येथील तुलसी technical institute, Lions club of crown आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने स्वामी विवेकानंद हायस्कूलच्या सभागृहात "Say no to drugs, yes to life" या विषयावर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे समन्वयक श्री मिलिंद रूपचंद पाटील यांनी प्रमुख विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे चीफ गेस्ट आमचे डिस्ट्रिक्टचे गव्हर्नर लायन मनीष लाडगे, लायन सीमा लाडगे आणि सेकंड वाईस डिस्ट्रिक्ट गव्हर्नर राजेंद्र शहा पण उपस्थित होते. चेंबूर क्राऊन प्रेसिडेंट गौरी आणि टीम यांनी या प्रोजेक्टला खूप खूप प्रतिसाद दिला. या उपक्रमाद्वारे नशामुक्तीचे महत्त्व आणि आरोग्यपूर्ण जीवनशैलीचे महत्त्व सर्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आले. धन्यवाद.
माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहील. मी भारताचा नागरिक, भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्याचे काटेकोरपणे पालन करीन आणि नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहील. मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे. मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करेन. जय हिंद. आप अपने